धृतराष्ट्राजवळ धनसंपत्ती सर्व काही होते, मात्र चांगले विचार, चांगले आचार नव्हते. ते मात्र माझ्या तुकाराम महाराज जवळ होते आणि त्यामुळे तुकाराम महाराज हे सर्वश्रेष्ठ असून रामाचे आचार आणि श्रीकृष्णाचे विचार माणसाजवळ असणे अतिशय गरजेचे आहे, असे प्रतिपादन गायकवाडी येथील हरिभक्तपरायण अनिल महाराज साखरे यांनी केले. ते राम मंदिर बनोसा येथे सोमेश्वरी महिला भजन मंडळाच्या वतीने आयोजित भागवत सप्ताहामध्ये दुसऱ्या दिवशीचे विचार मांडताना ते बोलत होते. सर्व काही असताना धृतराष्ट्राला जळून मरावं लागलं, मात्र तुकोबारायाजवळ काही नसताना श्रद्धा भक्ती असल्याने अंत्यविधी दरम्यान त्यांना पुष्पक विमान घ्यायला आले. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा रामराम घ्यावा, असे उद्गार त्यांनी काढले. तेव्हा माणसाच्या जीवनामध्ये सर्वश्रेष्ठ संतकार्य श्रद्धा भक्ती हे महत्त्वाचे आहे, असे साखरे महाराज बोलताना म्हणाले. संतांची पुण्यतिथी साजरी होते, मात्र व्यक्तींची तेरवी करावी लागते. किती मोठा बंगला असला तरीही व्यक्तीच्या जीवनामध्ये तेरवीच आहे, पुण्यतिथी नाही, असेही महाराज बोलताना म्हणाले. भागवत सप्ताहामध्ये परिसरातील भाविक भक्तांची चांगली उपस्थिती पाहून महाराजांचे भागवत ज्ञानदान पाच तास कसे होतात हे सुद्धा माहीत पडत नाही. रोज सकाळी दहा ते बारा आणि दुपारी तीन ते सहा या दरम्यान ज्ञानदानाचे कार्य होत आहे. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, DARYAPUR.